नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे बारा जानेवारी, वार शुक्रवार. तुम्हाला मालेगावचा गाय बाजार दाखवतोय. मालेगावचा गाय बाजार हा दर शुक्रवारी बाजार भरतो. बाजार आठ नऊ वाजेपासून भरायला सुरुवात होऊन जाते, तर आपल्याला दोन तीन वाजेपर्यंत आपल्याला हा बाजार पाहायला भेटतो. मालेगावचा बाजारात तुम्हाला जास्त करून व्यापाऱ्यांच्याच गाई पाहायला भेटतील. इथले काही व्यापारी मित्रांनो ती ते लोणी बाजाराहून गाई आणतात चांगल्या क्वालिटीच्या. ही गाय पण लोणी बाजाराचीच आहे मित्रांनो. मालेगाव बाजारात तुम्हाला पंधरा हजारापासून किमतीची गाय पाहायला भेटेल मित्रांनो. तर लाखपर्यंतच्या गाई आहेत किमतीच्या. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. काय किंमत आहे शेट गायची?
गाय ही दिली शेतकरींना.
दिली काही?
हा, ही दिली आम्ही. याची किंमत लाख रुपये सांगत होती.
हां हां.
अं, ही गाय दिली आपण ब्याऐंशी हजारला.
ब्याऐंशी हजाराला.
ब्याऐंशी, प्युअर एच एफ आहे ही.
कोणत्या गावाला गेली? कोणत्या गावाला गेली?
उ- आपला उमराण्याला.
उमराण्याला का?
हा हा, एच एफ आहे, प्युअर एच एफ आहे.
याच्या पाय काही
ही ही आता सात आठ दिवसात जाणार.
प्युअर याच्या पाय. सात आठ दिवसात का?
हा,
जनल्यावर किती दूध काढा नी?
ही तरी बी वीस लिटरच्या वरच देईल. चांगली खिलाई राहिली, व्यवस्था राहिली, मॅट वगैरे आहे ना, गोचडी अंगावर पडून द्यायची नाही.
बरोबर बरोबर. कोणत्या बाजारची गाय होती?
ही लोणी बाजार आपला.
आपल्या लोणी बाजार का?
हा हा, शिर्डी पण, बाबलेश्वर, शिर्डी, राहता, संगमनेर पण लोणी बाजार बुधवारचा बाजार राहतो.
बरोबर बरोबर बरोबर. लोणी. किती गाय आणल्या आता तुम्ही?
आम्ही दहा बारा गाय आणले होते, आता दोन उरले होते.
बरोबर
ते गुरुवारच्या दिवशी आठ गाया ऐकले. आता ही शुक्रवारी बाजार आहे आमचा बाजार, बा मार्केट मा मालेगाव उत्पन्न बाजार समिती, मालेगाव मालेगाव
बरोबर बरोबर. शेठ आपलं नाव?
जावीशा.
तुमचा नंबर आहे का?
हा नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याऐंशी चौपन्न पंच्याण्णव.
बोला बोला. हं? चलो चलो. अशा काही भेटतील ना आपल्याकडे?
कंटिन्यू कंटिन्यू आपला मार्केटात अं, गोठा आहे.
हो हो.
अं, म्हशीच्या बाजारात कायम चोवीस घंटे तिथेच गोठा राहतो.
बरोबर बरोबर. चालेल.
या ना तिकडून या. ओ मुन्ना सेठ, शिवाजी भाऊ को भेजो ना.
आपण घेतली का? कुठले आहे बाबा तुम्ही? वनपड.
वन पट थांबा ना, बोलते ना त्या.
नाव काय आपलं?
बोला.
सुभाष मनाजी. सुभाष मनाजी गावचे मुन्ना शेठ मालेगाव गाय व्यापारी.
गाय व्यापारी.
काढ दिया.
नाही, राहू द्या ना ते.
ओढा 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 ओढा.
हा, वडा तुम्ही तुम्ही या. नाही नाही, तुम्ही टोपी बिपी घातलेली आहे बासा.
नाही, त्याचं ओळख आहे.
<laughs> किती घेतली
अण्णा हो अण्णा किती गेली?
सांगा हो.
पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजाराला घेतली का? चारी आपल्या का या?
हा,
काय किंमत आहे हिची?
तिचे पंच्याण्णव हजार.
हिचे पंच्याण्णव हजार रुपये का? किती दूध आहे तिला?
बारा लिटर.
बारा लिटर दूध चालू आहे का? आणि ती लालीची
लालला आठ लिटर.
आठ लिटर दूध चालू आहे का?
हा, तिचे पस्तीस हजार.
किती किंमत आहे तिची? हिची पस्तीस हजार रुपये. हिची
हिचे पंच्याऐंशी हजार.
हिचे पंच्याऐंशी आहे का? ही काडीला किती दूध आहे? ही काडीला किती दूध आहे?
चाळीस.
त्यांची का या तीन आपल्या का?
येईल ना आता.
अरे खिरूस से अभी इधर बावले की एकदम शांता भाई.
ऐसा है क्या?
हाँ, गाय के गाय का बावला झूला कशी से गाय गाय गाय
क्या कीमत है इसकी?
इसकी चालीस हजार कीमत बोलनी, कम ज्यादा हो जाएगा.
चालीस हजार कीमत है, कम ज़्यादा हो जाए.
काट रहे अभी.
ऐसा है क्या?
मेरा नंबर बोलता हूँ मेरा नंबर लो मेरा छियानवे तेईस जीरो चार पंचानवे छप्पन, अज्जू शेख, मालेगाव मार्केट.
हाँ बोलो. चलेगा चलेगा भाई. तर बाजारात किती गाय आलेल्या आहे मित्रांनो, तर तुम्हाला पूर्ण गाय दाखवणार आहे. या अशा पट्ट्यामध्ये पूर्ण बाजार भरलेला असतो मित्रांनो. जेव्हा आपण बाजारात एंट्री करतो मित्रांनो, तर सुरुवातीलाच आपल्याला गाय बाजार लागतो, त्यानंतर मग आपल्याला पुढं बैल बाजार लागतो आणि मग म्हैस बाजार आपल्याला पाहायला भेटतो मित्रांनो. तर इथं आपल्याला जास्त करून व्यापाऱ्यांच्याच गाई पाहायला भेटतील. शेतकऱ्यांच्या गाई या बाजारात कमी आलेल्या असतात, मोजके आलेले असतात मित्रांनो, दोन तीन गाई.
मग इथं आपल्याला सर्व जास्त करून व्यापारीच पाहायला भेटतील. मालेगावचा गाय बाजारमध्ये तुम्हाला पंधरा हजारापासून तर लाखपर्यंत किमतीच्या गाई पाहायला भेटतील. इथं गावरान गाईपासून सुरुवात होई आहे मित्रांनो, पंधरा सोळा हजारापासून इथं गावरान गाय भेटते मित्रांनो, दोन तीन लिटरवाली. मग तुम्हाला इथं H F, H F cross, Jersey cross, Gir cross अशा जास्त गाई पाहायला भेटतील मित्रांनो. या तीस चाळीस रेंजच्या गाई, तीस चाळीस हजार रेंजच्या गाई आहेत मित्रांनो. मालेगावच्या बाजारामध्ये जास्त करून बजेट रेंजचे जास्त गाई पाहायला भेटतील मित्रांनो. तर तुम्हाला बाजारातील पूर्ण गाय दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला एक अंदाज लागून जाईल मित्रांनो की या बाजारात कशा क्वालिटीच्या गाई आपल्याला पाहायला भेटतील ते. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पूर्ण बाजारातील एक एक गाय दाखवणार आहे मित्रांनो.